Guys, welcome back to my channel. मी आणि मम्मी आज सारसबागेत आलो आहे आणि आम्ही आता पावभाजी खायला बसलो आहे, कारण की आम्ही खूप लवकर आलो आहे. सो ते 4 वाजता ओपन होणार आहे, तोपर्यंत आम्ही इथे पावभाजी खातो. आवडली तुला पावभाजी? बघा, आम्ही त्याच्यानंतर उसाचा रस प्यायला आलोय, तर मम्मी उसाचा रस पितीये. खाऊन पिऊन सगळं झाल्यावरती आम्ही निघालोय आता सारसबागेत जायला. सो आम्ही गाडी पार्क केली आणि आम्ही आता चालत चालत चाललोय. बघू शकता, आतमध्ये गेल्यावरती दाखवते. खूप जास्त ऊन आहे, म्हणजे थंडी पण वाजते आणि ऊन पण लागते. ओ my God, हे बघा.
त्याला चहा आणायचा आहे ना, त्यांनी 10 रुपये द्यायचं, मी चहा आणून देतो.
आम्ही आता पोहोचलोय सिद्धिविनायक मंदिर. हे बघू शकता, सारसबाग. मम्मी बघा, मम्मी. मम्मी. आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाही, सो इथूनच बघू शकता. मंदिराचा परिसर खूप सुंदर आहे. आतमध्ये अलाउड नाही करत आहेत व्हिडिओज आणि फोटोजला. बघा. आता मस्त गर्दी नव्हती, काय नव्हतं, एकदम मस्त व्यवस्थित दर्शन झालंय. मम्मी, कसं वाटलं तुला?
बोल ना. एकदम छान.
म्हणजे मी फर्स्ट टाइम, मी पुण्यात राहून मी फर्स्ट टाइम आज सिद्धिविनायकला आली आहे. मम्मी किती वेळ, आणि मम्मीचं जेव्हा लग्न झालतं त्यावेळेस मम्मी आली होती, है ना मम्मी?
हे सुट्टे पैसे. झाले 29 वर्ष.
म्हणजे 29 वर्षानंतर मी आज मम्मीला घेऊन आले आणि मी 25 वर्षानंतर आली आहे. सो चला, बाय. सारसबागेमध्ये जाता नाही येते, कारण की तिथं वेळ 4 वाजताची आहे, तर आम्ही एवढ्या वेळ थांबणार नाही आहे. सो भेटूया नेक्स्ट. कुठे जाऊ आम्ही पुण्यात तुम्ही सांगा, मग आम्ही तिथे जाताना ब्लॉग करतो. ठीक आहे, बाय.
बाय.